काय गाववाल्यानू, बेसाव ना? आणि होय, आपल्या कोकणी गाजच्या व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा, त्याशिवाय आपली कोकणातली माणसं सगळ्यांपर्यंत पोहोचणार कशी? हं, आणि हा आता कोकणी गाजचा व्हिडिओ आहे, ती जेवढी तुमची वलकी पालखीची असतील, शेजारची असतील, त्या सगळ्यांना पाठवा. तर चला सुरू करूया आजचं कोकणी गाज. मंडळी बघा ना, आपल्या आधीच्या दोन तीन पिढ्या तरी असतील ज्यांचं मनोरंजनाचं साधन आणि माहितीचं माध्यम हे वृत्तपत्र होतं, म्हणजेच न्यूजपेपर. आता आपल्याकडचीच गोष्ट काय, सबंध जगात आता न्यूजपेपर वाचलं जातं. पण तुम्हाला कधीतरी प्रश्न पडला असेल की न्यूजपेपर, वृत्तपत्र नेमकं सुरू कोणी केलं? तर ते आहेत आपल्या कोकणातले, म्हणजेच राजापूर तालुक्यातल्या पोंभुर्ले या गावचे, आणि ते आहेत बाळशास्त्री जांभेकर. मंडळी, आता आपण अगदी सहज म्हणतो की वृत्तपत्र, न्यूजपेपर हे फक्त माहितीसाठी, मनोरंजनासाठी आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, ह्याची सुरुवात जेव्हा झाली ती वेगळ्या उद्देशाने, वेगळ्या ध्येयाने झाली. जेव्हा आपल्यावर ब्रिटिशांची राजवट होती आणि बाळशास्त्री जांभेकर हे कॉलेजला होते, तेव्हाच त्यांच्या डोक्यात विचार आला, जर या ब्रिटिशांच्या गुलामीतून आपल्याला सुटायचं असेल तर सामान्य लोकांना जागरूक करायला पाहिजे आणि यासाठी वृत्तपत्र हे बेस्ट ऑप्शन आहे. आणि यातूनच दर्पण या वृत्तपत्राचा उदय झाला. पहिलं वृत्तपत्र प्रकाशित झालं ते सहा जानेवारी अठराशे बत्तीस साली आणि हाच दिवस आपण मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. मंडळी, नवी सुरुवात करताना नेहमीच आपल्याला अडचणी येतात. बाळशास्त्री जांभेकरांच्या बाबतीत सुद्धा असंच काहीसं झालं. दर्पण वृत्तपत्र सुरू झालं खरं, पण कोणीच ते विकत घेईना आणि तेव्हा त्याची किंमत एक रुपया होती आणि ते सामान्य माणसाला परवडण्यासारखं नव्हतं. पण जांभेकर थांबले नाही, त्यांनी ते अविरत चालू ठेवलं आणि अखेरीस ते वृत्तपत्राला खूप प्रसिद्धी मिळाली. आणि आणखीन एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे दर्पणची ठेवण वेगळी होती. म्हणजे कसं, आता आपल्याकडे येणारं वृत्तपत्र हे एकतर मराठीतून असतं किंवा इंग्रजीमधून असतं, पण बाळशास्त्री जांभेकरांनी वृत्तपत्राचं पान हे एका बाजूला मराठी आणि एका बाजूला इंग्रजी असं ठेवलं होतं. मराठी हे सामान्य लोकांसाठी आणि इंग्रजी हे ब्रिटिश लोकांसाठी. आहे की नाही नवल? मंडळी, आतापर्यंत आपण वृत्तपत्राबद्दल बघितलं, आता थोडं जांभेकरांबद्दल जाणून घेऊया. जांभेकर हे लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांच्या वडिलांनी त्यांना घरीच संस्कृत आणि मराठीचं शिक्षण दिलं आणि जांभेकर जसजसे मोठे झाले तसतसं त्यांनी दहा भाषा अवगत केल्या होत्या. आता आपल्या महाराष्ट्रातल्या, भारतातल्या तर होत्याच, पण याशिवाय फ्रेंच, लॅटिन, फारसी यासुद्धा भाषा ते बोलत होते आणि फ्रेंच राजाकडून फ्रेंच भाषेतल्या नैपुण्यामुळे त्यांचा सन्मानसुद्धा झाला होता. मंडळी, एवढा सखोल अभ्यास केल्यानंतर त्यांनी लिप्यांचा अभ्यास सुरू केला. आपल्या कोकणात आढळणारे शिलालेख आणि ताम्रपट यावर त्यांनी संशोधन केलं आणि त्यावर शोधनिबंध लिहिले. मंडळी, तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे जांभेकरांना भूगर्भशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, मानसशास्त्र, न्यायशास्त्र इत्यादी विषयांचं सखोल ज्ञान होतं आणि त्यामुळेच मुंबईत शिक्षण विभागाने त्यांची शिक्षण खात्यात नियुक्ती केली. आणि मंडळी, जेव्हा ते शिक्षण विभागात गेले तेव्हा सुद्धा त्यांनी महत्त्वाचं आणि मोठं असं काम केलं. त्यांनी प्रत्येक विषयासाठी सेपरेट पाठ्यपुस्तक शिक्षणात आणलं आणि एवढंच नाही हा, तर इतिहास, भूगोल, नीतिशास्त्र, छंदशास्त्र इत्यादी विषयांची जी मराठीत पुस्तकं अवेलेबल नव्हती ती त्यांनी स्वतः हाताने लिहून शिक्षणात आणली. आहे की नाही भन्नाट? अशा या युगप्रवर्तक बाळशास्त्री जांभेकरांना केझेडकडून आणि सबंध कोकणवासियांकडून सलाम. आणि होय, ह्याच आपल्या केझेड रंगपट या चॅनलवर झाकण्या रिटर्न ही सिरीज सुरू आहे, तर ती नक्की बघा आणि कोकणी गाज सगळ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.